इंडियन न्यूज न्यूजमध्ये आपले स्वागत आहे अहूया शहरातल्या ठरवून आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त्या भावनेतून तसेच देशाची भावी पिढी अर्थात विद्यार्थिनींच्या औमांड अवस्थेतील बदल तसेच परिणामी घेना येणाऱ्या आरोग्यवर्धक दक्षता तथा आरोग्यवर्धक समुपदेशन या महत्त्वपूर्ण संकल्पनेच्या अनुषंगाने सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथ यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील कांसी येथील द एज्युकेशन सोसायटी अंबरनाथच्या बावसे परस्पर विद्यालयातील शेकडो विद्यार्थिनींसाठी विनामूल्य आरोग्यवर्धक मार्गदर्शन शिबिर तसेच मोफत सॅनिटरी पॅड वाटप कार्यक्रमाचे आयोजन शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन या कालावधी अंतर्गत भाऊसेब परस्पर विद्यालय कांसे येथे करण्यात आले सदर कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींना आरोग्यवर्धक मार्गदर्शन करण्याकरता अंबरनाथच्या नामांकित स्त्रीरोग तसेच प्रसुती तज्ज्ञ डॉक्टर अरुणा गणेश राठोड तसेच कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या आशा स्वयंसेविका संजीवनी पाटील आदी मान्यवरांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथच्या अध्यक्षा शीतल माणिक पाटील तसेच उपाध्यक्षा उर्मिला सुरेश कदम यांच्या विशेष अधिपत्याखाली आयोजित सदर स्तुत्य उपक्रमाला राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित कमांडिंग ऑफिसर दिलीप शाहू नारकर अँटी पॅरिसे सेल मुख्य तपास अधिकारी मुंबई रामजीत महादेव गुप्ता समाजसेवक सुरेश कदम तुकाराम पाटील भाऊसाहेब परासवे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका नयना मुळीक तसेच शारदा पाटील सीमा उपाध्याय राजकुमारी गुप्ता श्रीकुमार नायर रुपाली पाटील रेशमा कदम मोनिका दांगोर्डे अर्चना चोपडे तसेच प्रामुख्याने भाऊसाहेब परांजपे विद्यालयातील असंख्य विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला सदर कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक वक्त्या डॉक्टर अरुणा राठोड तसेच आशा स्वयंसेविका संजीवनी पाटील तथा उपस्थित सर्वच मान्यवरांचा भाऊसाहेब परांजपे विद्यालयाच्या यांच्या माध्यमातून गुलाब त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला तसेच भाऊसाहेब पारस्पर विद्यालयातील विद्यार्थिनींच्या आरोग्यवर्धक संकल्पनेअंतर्गत सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथ यांच्या माध्यमातून सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथ अध्यक्षा शीतल माणिक पाटील तसेच उपाध्यक्षा उर्मिला सुरेश कदम आदींच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाबाबत भावसाहेब पारस्पर विद्यालयाच्या माध्यमातून सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथच्या सर्वच पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांचे विशेष आभार प्रकट करण्यात आले तसेच सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथ यांच्या माध्यमातून आयोजित सदर विनामूल्य आरोग्यवर्धक मार्गदर्शन शिबिर तसेच विनामूल्य सॅनिटरी पॅड वाटप कार्यक्रमा अंतर्गत भाऊसाहेब परांजपे विद्यालयाच्या सक्रिय सहभागाबद्दल सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथच्या अध्यक्ष शीतल माणिक पाटील तसेच उपाध्यक्ष उर्मिला सुरेश कदम यांच्या हस्ते भाऊसेब परांजपे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका नयना मोळीक यांचे संस्थेच्या माध्यमातून शाल तसेच गोल विशेष सन्मान करण्यात आला तसेच सदर कार्यक्रमाअंतर्गत सदर कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक वक्त्या तथा अंबरनाथच्या सुप्रसिद्ध श्रीरोप तज्ञ तथा तज्ञ डॉक्टर अरुणा राठोड आशा स्वयंसेविका संजीवनी पाटील यांच्या माध्यमातून भाऊसाहेब परस्पर विद्यालयाच्या विद्यार्थिनींना सखोल आरोग्यवर्धक मार्गदर्शन करण्यात आले तसेच उपस्थित मान्यवरांच्या माध्यमातून भाऊसाहेब परस्पर विद्यालयातील विद्यार्थिनींना विनामूल्य सॅनिटरी पॅड वाटप करीत सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अपराधाच्या माध्यमातून सदर स्तुत्य उपक्रम अतिशय खेळमेळेच्या वातावरणात संपन्न झाला ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज एक करणार का नाही तर मग हे असं सारखं पंपिंग दोन इंच फक्त घालून जाईल असं करायचं आहे हा हे असं आता हे का करायचं आहे आपल्याला तर हे तुमच्या हात रक्त थक्क प्रवाह चालू राहावा म्हणून आपण थकलं तर तगत आपल्या दुसऱ्या माणसाला आपण बोलवायचं आहे जा कंटिन्यू करायचे म्हणजे असं कंटिन्यू करत रहा तर लाईफ घरात कुठेही करू नये आणि हे करत करत तवा तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जाणी येतं त्याला घेऊन बशतो तर कुठला असं जीवन व्यतीत राईता ठीक आहे मी डॉक्टर अरुणा गणेश राठोड माझं शिवकृपा हॉस्पिटल आणि मॅटर्निटी होम शिवगंगा नगर मध्ये शिव मंदिर रोडला मेन फ्लॉवर गार्डन मध्ये आहे आणि मला जवळजवळ तीस वर्ष झालेली आहे स्त्री रोग आणि प्रसूती शास्त्र म्हणून सहकर्म सामा सामाजिक कल्याण आज जो हा उपक्रम केलेला आहे शीतल पटेल मॅडमनी आणि त्यांच्या बा बाकीच्या मेंबर्सशी तो फार स्तुप उपक्रम आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये हा घेतला गेला पाहिजे असं मला वाटतं कारण सातवीपासून जेव्हा मुलींना पिरियड सुरू होतात तर बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहिती नसतात तर आईने किंवा शिक्षिकेने किंवा अशा काही माध्यमातून आपण त्यांना जर माहिती करून दिली आणि त्यांच्या आरोग्याची काळजी आणि स्वच्छतेची काळजी आपण जर घेतली तर त्यांना पुढे होणारे जे आरोग्य त्यांच्या आरोग्याच्या समस्या आहेत त्या होऊ नये म्हणून हा उपक्रम फार अस्तुत्य आहे असं मला वाटतं आणि आज मला इथे बोलवून मार्गदर्शन करण्याची जी संधी दिलेली आहे सगळ्यांनी त्याबद्दल ते मी त्यांचे खूप धन्यवाद मानतो धन्यवाद शीतल माणिक पाटील सहकर्म अध्यक्ष आहे आणि सहकर्म फाउंडेशनतर्फे तर्फे आज भाऊसाहेब परांजपे विद्यालय या ठिकाणी मुलींसाठी जागृती करण्याचा आरोग्याबद्दल माहिती देण्याचा कार्यक्रम ठेवला हो होता आणि या कार्यक्रमामध्ये मॅडम डॉक्टर अरुणा गणेश राठोड मॅडम आणि संजीवनी पाटील मॅडम यांनी त्यांनी मुलींना माहिती देऊन मोलाचं सहकार्य केलेलं आहे नमस्कार मी संजीवनी गंगेराम पाटील बदलापूर येथील कुरगाव बदलापूर नगर परिषद गात्रप यू पी एस सीचे आशा स्वयंसे आहे आरोग्य विभागामध्ये आम्ही दारोदार कामं करत असतो आणि आज सहकर्म सामाजिक कल्याण फा फाउंडेशन संस्थेतर्फे तसेच भाऊसाहेब परंपरे शाळेमध्ये आम्हाला ज्या आमंत्रित केलं त्यामध्ये मी खूप खूप आभारी आहे आणि आपल्या स्त्रियांमध्ये जे तीन प्रकारचे जे कॅन्सरचे आजार होतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने आजार असतो तो गर्भमुख पिशवीचा कॅन्सर आणि चुकीच्या पद्धतीने जे आपण उपयोग केला जातो मुलींना त्याच्याबद्दल प्रशिक्षण दिलं जात नाही तो आजार छोटा समजला जातो परंतु आज सहकर्म फाउंडेशनतर्फे आम्हाला त्यांच्या म्हणजे मद, त्या मुलींना समजावून सांगता आलं आणि त्या गर्भमुख कॅन्सरची जी सुरुवात कशापासून होते तर ते ह्या पिरियडच्या पासूनच होत असते आणि त्याच्यामध्ये जी स्वच्छता वगैरे घ्यायची असते आणि काय वापरायचं असं तो अजूनही पूर्वीच्या काळातला जो विचार आहे तो दुळसाट करून जागरूकता कशी तयार करायला पाहिजे त्या जनरेशन यांमध्ये तर यांच्या सामाजिक फाउंडेशनतर्फे आम्हाला मदत झाली आणि मी खूप आभारी आहे त्या मला इथे आमंत्रित केलं धन्यवाद पूर्णिला सुरेश कदम आमची सहकर्मी सामाजिक कल्याण संस्था आहे तर आज आम्ही त्याच्या संस्थेतर्फे एक मुलीम करता एक छोटा उपक्रम सादर केला सातवीच्या मुलींबद्धा तो आम्ही प्राक्यतिकामुळे मॅडममुळे तो आमचा खूप चांगला झाला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि आज उपस्थित राहिलेल्या सर्व महिलांचे व पदाधिकाऱ्यांचे सहकार्यांचे मी आभार मानते हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे कारण आज बाहेर कुठेच कुठल्याही सामाजिक संस्थेकडून अशा प्रकारचा कार्यक्रम सादर होऊन महिलांसाठी आणि मुलींसाठी अतिशय चांगलं मार्गदर्शक ठरणारं त्यांच्या जीवन जीवनशैली त्यांची अतिशय वृद्धिंगत करणारं आणि सुरक्षिततेचं ते खरं कवर आहे तर हे मार्गदर्शन आहे तर हे मार्गदर्शन बाहेर कुठेच मिळत नाही हे पहिल्यांदा प्रथमच आम्हाला हे असं ऐकायला मिळतं आहे आणि त्याचा अभ्यास केल्यानंतर आहे की हे प्रत्येक विद्यार्थिनीपासून ते अगदी मोठ्या माऊलीपर्यंत सर्व महिलांना ते लवकरात लवकर आत्मसात व्हावं मिळावं असं मनापासून वाटते कारण त्याशिवाय त्यांच्यामधले जे गुप्त आजार वगैरे आहेत किंवा कॅन्सरसारखे भयानक जे आजार मोठे निर्माण होतात या निर्मितीचं कारण कुठे आहे कशात आहे हे आज कोणालाच माहिती नाही आहे आम्ही फक्त खाण्यापिण्यामुळे आजारी पडतो हे माहिती आहे परंतु महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण का वाढतं आहे आणि त्याचं मूल निर्मिती कशामुळे होते आहे तर संदर्भात त्यांना मार्गदर्शन होऊन अशा प्रकारचं मार्गदर्शन आज शालेय स्तरावरती सामाजिक संस्थेने या निर्माण केलं आणि विद्यार्थिनींसाठी आज भरपूर जवळजवळ शंभरहून अधिक विद्यार्थिनी या ठिकाणी होत्या सर्व शिक्षिका होत्या शिक्षक वर्ग होते यांना ते मार्गदर्शन आज या ठिकाणी दिलं आणि त्यामुळे त्याच्यापासून जो प्रसार होईल या प्रसारामुळे समाजातल्या सर्व महिला भगिनी मुली शाळेतल्या विद्यार्थिनींपासून अतिशय त्यांचं जीवन समृद्ध व्हायला जीव वाचायला फार मोठं कारणीभूत होईल अशा प्रकारचं हे मार्गदर्शन आहे त्यामुळे मी फार ह्याचं कौतुक करतो आणि या विद्यालयाचं शाळेने जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल शाळा संचालकांचं कार्यकारी मंडळाचं मुख्याध्यापिकांचं सर्व शिक्षक वर्गाचं मनापासून कौतुक करतो थँक्यू